महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते माननीय अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते तालुक्यातील शहा येथे 132 केव्ही सबस्टेशन उद्घाटन व जलजीवन मिशन अंतर्गत शहासह 5 गावे पाणीपुरवठा योजनाच्या 27 कोटी रुपयांच्या कामाचे भूमिपूजन तसेच भव्य शेतकरी मेळावा गुरुवार दिनांक 30 मार्च रोजी शहा येथे सायंकाळी 4 वाजता संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पालकमंत्री दादा भुसे, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, माजी उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ, माजी मंत्री धनंजय मुंडे, माजी मंत्री आमदार जितेंद्र आव्हाड, कोपरगाव विधानसभा सदस्य आशुतोष काळे, निफाड विधानसभा सदस्य दिलीप बनकर, कळवण विधानसभा सदस्य नितीन पवार, देवळाली विधानसभा सदस्य सौ सरोज आहेर, इगतपुरी विधानसभा सदस्य हिरामन खोसकर यांसह विविध मान्यवर उपस्थित राहणार आहे. सदर मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष सिन्नर विधानसभा सदस्य आमदार माणिकराव कोकाटे, माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सिन्नर तालुका व सर्व सेल पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून करण्यात आले. भारत जोडो यात्रेदरम्यान खासदार राहुल गांधी यांनी नरेंद्र मोदी चोर आहे, नीरव मोदी चोर आहे, देशातील सर्व मोदी चोर आहे असे वक्तव्य केले होते. त्यामुळे देशातील सर्व मोदी आडनावाचे लोक राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा निषेध करत असून त्याचे पडसाद सिन्नर येथेही पडले आहे. सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने काँग्रेस पक्षाचे खासदार राहुल गांधी यांच्या प्रतिमाला जोडे मारो आंदोलन करत त्या प्रतिमेचे दहन करून त्यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. शनिवार दिनांक 25 मार्च रोजी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांचा निषेध करण्यात आला. राहुल गांधी यांनी नरेंद्र मोदी चोर आहे, नीरव मोदी चोर आहे, देशातले सर्व मोदी आडनाव असलेले माणसे चोर आहे असा उल्लेख केल्याने देशातील सर्व मोदी आडनाव असलेले लोक इतर मागासवर्गीय अर्थात ओबीसी समाजामध्ये मोडतात. त्यामुळे याचा अर्थ सर्व ओबीसी समाज चोर आहे असा निघतो. त्यामुळे देशातील ओबीसी समाज हा अपमान सहन न केल्यामुळे देशभरात याचे पडसाद उमटले असून सिन्नर तालुक्यातूनही राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवण्यासाठी तालुका भाजपाने काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करून प्रतिमा दहन करून निषेध व्यक्त केला. या प्रसंगी तालुका भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, शहराध्यक्ष बाळासाहेब हांडे, ज्ञानेश्वर कुराडे, सविता कोठुरकर, रामदास भोर, रावसाहेब थोरात, सुनील माळी, संकेत काकड, किरण लहाने, प्रमोद शिंदे, भाऊसाहेब काकड, किरण सांगळे, विशाल क्षत्रिय, रोहिणी कुरणे, जयश्री गायकवाड, प्रियंका द्विवेदी, सुमन जोशी, रुपाली काळे, आरती माळी, कविता माळी, पंढरी सांगळे, पंडित कांबळे, RK Sangle, Kartik Pagar, Satish Dhokrat, Sanjay Gite, Jitendra Singh आदींसह भाजपा कार्यकर्ते व ओबीसी समाज बांधव उपस्थित होते. SC न्यूजसाठी रोहन भावसार.
आपला भारत देश, देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली नवी नवी शिखरे पादाक्रांत करत आहे. 370वा कलम असो, राम मंदिराचा मुद्दा असो, G20 परिषद असो, प्रत्येक ठिकाणी नरेंद्र मोदी या ठिकाणी पाऊल ठेवतात, तिथं या ठिकाणी भारताला चांगलं यश हे मिळवून देत आलेले आहेत. असा दैदिप्यमान भारताचं वाटचाल चालू असताना एक घाणेरडी व्यक्ती, एक या ठिकाणी या कलंकित व्यक्ती ही या ठिकाणी त्याला बाधा आणून पाहते आणि या ठिकाणी अत्यंत स्वच्छ असा माणूस असताना त्यांना म्हणतात का या ठिकाणी मोदी सर्व चोर आहेत. हे या ठिकाणी हे अत्यंत घृणास्पद असा प्रकार आहे. आणि मला असं वाटतं का या ठिकाणी मोदींना नव्हे तर संपूर्ण ओबीसी समाजाला त्यांनी या ठिकाणी हे चोर असं म्हटलेलं आहे असं मला वाटतं. कारण मोदी हे या ठिकाणी हे ओबीसी समाजाचे नेते आहेत आणि ओबीसी समाजाबद्दल जे सर्व मोदी आहेत ते सर्वच ओबीसी समाजाचे असल्यामुळे ते ओबीसी समाजाच्या बद्दल असा अनादर व्यक्त करणारं या ठिकाणी त्यांच्या तोंडून वक्तव्य निघालं. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने छत्रपती शिवाजी चौकामध्ये या ठिकाणी त्यांच्या पुतळ्याला, त्यांच्या फोटोला या ठिकाणी जोडे मारा आंदोलन केलेलं आहे आणि राहुल गांधींचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने तीव्र असा निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आम्ही सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी ग्रामीण मंडल आणि शहर मंडल या दोन्ही मंडलाच्या वतीने राहुल गांधी यांचा निषेध, जोडे मारो आंदोलन करून त्यांचा निषेध करीत आहोत. कारण या काँग्रेसवाल्यांनी ज्या आदरणीय नरेंद्रजी मोदी सर्व जगाचं लक्ष यांनी वेधून घेतलं, परंतु या काँग्रेसवाल्यांनी त्यांना बदनाम करण्यासाठी मौत का सौदागर, चायवाला, नीच अशा प्रकारचे वाईट विशेषण त्या ठिकाणी वापरले आणि त्याचबरोबर ओबीसी समाजाचा या ठिकाणी त्यांनी अपमान केलेला आहे. त्याबद्दल आम्ही राहुल गांधी यांचा जाहीर निषेध करीत आहोत आणि या सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही ओबीसीच्या बाजूने भक्कमपणे उभे आहोत आणि सर्व ओबीसी समाज या राहुल गांधी यांचा निषेध करीत आहे. सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आज आम्ही भाजपच्या वतीने सिन्नर तालुक्यामध्ये राहुल गांधी यांच्या निषेध करत आहेत. मोदीजींच्या बद्दल त्यांनी अपशब्द वापरल्याबद्दल, मोदीजींचं एवढं चांगलं काम असून तरी त्यांनी अपशब्द वापरला, त्याबद्दल आम्ही राहुल गांधींचा जाहीर निषेध करत आहेत.
लाडके पंतप्रधान मोदीजी हे खूप मताने असे निवडून आलेले आहे आणि या राहुल गांधींना या उभे राहिले तर त्यांच्यापेक्षा 10 मतही पडणार नाही. अशा या बैतल वक्तव्य करणाऱ्या माणसाला कुणी निवडूनही देत नाही, तो सत्तेवर बसू शकत नाही. ही जळावृत्ती त्यांनी सोडून द्यावी आणि ज्या ओबीसी समाजाला जो त्यांनी शेळ केला आहे याचा आशय आम्ही मोडून काढू आणि ओबीसी समाज जर तापला तर त्याला आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. तरी ओबीसी समाजाच्या शेपटीवर पाय देण्याची त्याची ही जी सूडबुद्धी आहे हे आम्हाला डिवचल्यासारखं वाटतं. आणि मोदीजींचे एवढे मोठे काम तो बघून त्याला दुसरं बोलण्यासारखं काहीच नाही, म्हणून हे चिमटे काढण्याचं काम तो करतो आणि याला आम्ही काही महत्त्व देत नाही. पण त्यांनी इथून पुढे जर असे बैताल वक्तव्य केले तर त्याची किंमत आजही झिरो आणि झिरोपेक्षा झिरो होईल हे त्यांनी समजून घ्यावे. आणि नाही, म्हणून आम्ही आज सिन्नर तालुक्यात शिवाजी चौक येथे त्यांचा याची दहन करून आणि निषेध केला आहे. तरी यांना या गोष्टीचं चांगले चांगले धडा शिकवलं पाहिजे. त्यांचे जे खासदारकीचं जे पद आहे ते तर गेलंच आहे, पण यांना अध्यक्ष आणि कुठल्याही पदाचे यांना वारससुद्धा ठेवता येणार नाही. एवढं बोलून मी थांबतो.
आपले भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याविषयी राहुल गांधी यांनी अपशब्द वापरले व ओबीसी समाजाविषयी पण अपशब्द वापरले. त्याच्याबद्दल आम्ही शिवाजी चौकामध्ये त्यांचा जाहीर निषेध केला. भारतीय जनता पार्टीच्या वतीने व युवा मोर्चाच्या वतीने राहुल गांधी यांचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आज शिवाजी चौकामध्ये सिन्नर शहर आणि सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने राहुल गांधी यांचा जाहीर निषेध करण्यात आला. त्यांच्या चित्राला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं आणि राहुल गांधी यांचा फोटो जाळण्यात आला. नीरव मोदी चोर आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी चोर आहे आणि देशातले सगळेच मोदी चोर आहे, अशा प्रकारचं बैताल वक्तव्य राहुल गांधी यांनी केलं. देशाच्या सगळ्याच मोदींना चोर म्हणून ओबीसी समाज असलेल्या या मोदींचा किंबहुना सर्व ओबीसींचा राहुल गांधी यांनी जाहीर खुलेआम अपमान केलेला आहे. आणि म्हणून अशा प्रकारे सबंध ओबीसीला एका लाईनीत उभं करून अख्ख्या ओबीसी समाजाला भ्रष्टाचारी आणि चोर म्हणून राहुल गांधी यांनी ओबीसी समाजाचा जो अपमान केलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने शिवाजी चौकामध्ये त्यांच्या चित्राला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. राहुल गांधी यांची खासदारकी रद्द करण्यात आलेली आहे आणि हाच नियम जर कायम राहिला तर 2024 आणि 2029 येणाऱ्या दोन लोकसभा निवडणुका या राहुल गांधींना लढता येणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून राहुल गांधी यांनी यांच्या बैताल बुद्धिशून्य वक्तव्यांनी स्वतःची कर्तबगारी सिद्ध केलेली आहे. हा संपूर्ण देश, संपूर्ण जग राहुल गांधीला पप्पू म्हणत होतं, पण तो खऱ्या अर्थाने पप्पू आहे हे आज त्यांची खासदारकी गेल्यामुळे सिद्ध झालेलं आहे. अशा ह्या पप्पूचा आम्ही पुन्हा एकदा सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करतो.